नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज आपण ॲक्ने, pimples किंवा मुरूम याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. अनेक आमच्याकडे पेशंट येतात बघा, अनेक मुली, महिला, मुलंसुद्धा येतात ज्यांना या पिंपल्सपासून, पिं मुरुमांपासनं, ॲक्नेपासनं खूप परेशान असतात. अनेक पेशंट आम्हाला सांगतात की आम्हाला पाच वर्षापासून आहे, कोणाला सहा सहा वर्षापासून आहे, कोणाला दोन तीन वर्षापासून आहेत. आम्ही औषध घेतो, काही क्रीम लावतो, आम्हाला तात्पुरतं ते कमी होतं, परत ते औषधी ट्रीटमेंट संपल्यानंतर जशाला तसंच होतं. तर ॲक्ने, pimples हे कशामुळे होऊ शकते? खूप कॉमन आहे बघा ॲक्ने, pimples याचे कारणं अनेक आहेत. सगळ्यात मेन जे रिझन आहे बघा, हार्मोनल चेंजेस, म्हणजे जे वयामध्ये होणारे बदल आहेत. जसं मुलींचं at the age of puberty तिला जसं मेनार्क हा सुरू होतो, मेन्सेस यायला लागतात, त्यावेळेस शरीरामध्ये जे हार्मोनल चेंजेस होतात. मुलांमध्ये सुद्धा at the age of adolescence त्यांना ॲक्नेचा प्रॉब्लेम खूप कॉमन आहे. तर जे हार्मोनल इम्बॅलन्समुळे जे येणारे pimples असतात हे मोस्टली आपल्याला बघतो आपण फोरहेडवर असतात, नाकावरती येतात किंवा हेअरलाईनला येतात. अनेक पेशंट येतात ज्यांना पाठीवरसुद्धा दाणे दाणे येतात pimples, खांद्यावर येतात, छातीवरसुद्धा दाणे दाणे यायला लागतात. तर ते मोस्टली ॲक्ने व्हल्गॅरिस राहतं, ज्याच्यामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झालेलं असतं काहीतरी. त्या मुलीमध्ये एकतर पी सी ओ डीची पण तिला कंप्लेंट असू शकतं, थायरॉईड तिला असू शकतं किंवा इरेग्युलर मेन्सेस तिला असू शकतं, ज्याच्यामुळे खूप सिव्हिअर pimples येतात. सोबत ऑइली स्किन राहतं, डॅन्ड्रफ राहतं आणि पाठीवर, छातीवर, खांद्यावरसुद्धा pimples यायला लागतात आणि दाणे बारीक बारीक येतात, खाज होते कधी कधी, इचिंगसुद्धा तिथे असते आणि ब्लॅक तिथे डागं पडतात. जर तुमचं पोट साफ नसेल होत, कन्स्टिपेशनचा त्रास तुम्हाला असेल, त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला pimples हे येऊ शकतात. त्याच्याने पोटामधली उष्णता, जो दाह आहे तो वाढतो आणि तो मग आपल्या त्वचेवर यायला लागतं. जर कोणाला खूप सिव्हिअर डॅन्ड्रफचा त्रास असेल, डोक्यामध्ये खूप डॅन्ड्रफ असेल आणि जसा जसा तो पडतो मग ते मोस्टली नाकावर आणि फोरहेडवर किंवा मग आपण चिक्सच्या या टिपला आपल्याला ते pimples बघायला मिळतात किंवा पुष्कळ जणांना पाठीवरसुद्धा येतात. तर डॅन्ड्रफमुळे सुद्धा आपल्याला हे pimples येऊ शकतात. जर ज्यांना न्यूट्रिशनल डेफिशियन्सी काही असतील, जर ॲनिमिया असेल, ज्यांचे हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल, त्यांनासुद्धा आपण बघतो pimples हे येतात. जर कोणाचं पोल्युशनमध्ये वर्किंग जास्त असेल, रोज जाणं येणं धुळीमध्ये, डस्टमध्ये असेल, स्किन ऑइली असेल, ओपन पोर्स असतील, मग ते इन्फेक्शन तिथे जमा होतं आणि मग तिथे इन्फेक्शन तयार होऊन pimples तिथे होतात. आणि ॲक्ने नोडुलॅरिस म्हणजे ज्याच्यामध्ये खूप मोठे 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 pimples येतात, असं गाठी पकडून येतात, पिकतात, मोठे होतात, दुखतात, रेडिश एकदम लाल लाल बेंड आल्यासारखे, तर हा सुद्धा पिंपल्सचा प्रकार. तर अशा केसेसमध्ये आपण काय केलं पाहिजे? आता अशा केसेसमध्ये सगळ्यात पहिले आता आपण आपला हार्मोन जे त्याच्या मागचे जे रिझन आहे, मग ते पी सी ओ डी असू शकते जे खूप कॉमन आहे. जर दुसरं काही हार्मोन इम्बॅलन्स असेल, कोणाला थायरॉईडचा प्रॉब्लेम असेल, तर आपण त्याच्यासाठी पहिले ट्रीटमेंट घेणं जरुरी आहे. जोपर्यंत आपण त्याचा जो मूळ आहे, जे कारण आहे, रिझन आहे, त्याच्यावर जर आपण ट्रीटमेंट नाही देऊ, फक्त एक्सटर्नल ॲप्लिकेशनच जर आपण बाहेरूनच क्रीम कितीही लावत राहू कोणी मैत्रिणींनी सांगितलं ही साबण लावली, कोणी फ्रेंडनी सांगितलं ही क्रीम लावली, कोणी नातेवाईकांनी सांगितलं की मला या क्रीमने आराम झाला म्हणून तू पण ही लाव. जर तुम्ही फक्त एक्सटर्नल ॲप्लिकेशन कराल तर ते फक्त तात्पुरतं सप्रेस होणार आणि परत तुम्हाला ते नवीन ॲज it is जशाला तसंच होणार. तर आपल्याला त्याचा रूट काय आहे, त्याचं कॉज काय आहे, रूट कॉज हे शोधून काढणं जरुरी आहे आणि त्याच्यानुसार ट्रीटमेंट तुम्हाला द्यावं लागेल. जर हार्मोन इम्बॅलन्स असेल तर आपल्याला पी सी ओ डीसाठी, तुमचं मेन्सेस रेग्युलर करण्यासाठी, थायरॉईडसाठी पहिले ट्रीटमेंट घ्यावं लागेल. सोबत तुम्हाला ॲक्नेचं, म्हणजे दोन्ही ट्रीटमेंट हे सायमल्टेनियसली आपल्याला सोबत ठेवावं लागेल, तेव्हा तो आपल्याला समूळ नष्ट होईल. जर कोणाचं पोट साफ नसेल होत तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला डाएट बरोबर ठेवावं लागेल. पोट साफ न होण्याचे कारणं शोधावं लागतील. अनेक पेशंट आमच्याकडे येतात ज्यांना पोट साफ होत नाही आणि त्या मुली फक्त भात खातात, म्हणजे पोळी भाकर हे त्यांच्या डाएटमध्ये नसतंच, त्यांना ते आवडत नाही किंवा ते घेत नाहीत. तर नुसतं जे भात भाजी खाणारे पेशंट आहे त्यांच्यामध्ये बघा व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी असते, त्यांना सिव्हिअर कन्स्टिपेशनचा त्रास असतो, हार्ड त्यांना स्टूल होते, एकदम कडक लॅट्रिनला होते. तर अशा पेशंटलासुद्धा pimples आपल्याला बघायला मिळतात. जर डॅन्ड्रफ असेल त्यांना तर डॅन्ड्रफसाठी पण आपल्याला ट्रीटमेंट त्याच्यासोबत त्यांना सायमल्टेनियसली pimples आणि डॅन्ड्रफ हे ट्रीटमेंट त्याचं आपल्याला द्यावं लागेल. म्हणजे जे काही कारणं त्याच्या मागचे आहेत, हां ठीक आहे, मग ते एंडोक्रायनल असो म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्समुळे असो किंवा मग तुम्हाला पोल्युशनमध्ये तुम्ही जास्त तुमचं वर्किंग असेल, जास्त धुळीमध्ये जावं लागत असेल तर तुम्हाला स्कार्फ यूज करायला पाहिजे जिथे तुमचं काम आहे तिथे, तु किंवा तुम्ही मास्क यूज करायला पाहिजे. तर असे अनेक जे त्याचे रूट कॉज आहे त्याच्या मागे जाऊन आपल्याला विचार करून सिलेक्शन ऑफ the medicine करावं लागेल. तर आपण अनेक वेळा बघतो खूप सारे मेडिसिन येतात ज्या सप्रेस करतात, परंतु होमिओपॅथीचं जे ट्रीटमेंट आहे, होमिओपॅथिक मेडिसिन जे आहे हे तुमचं कारण काय आहे हे शोधून प्रत्येक इंडिव्हिज्युअल हा वेगळा आहे. म्हणजे आज जर माझ्याकडे दहा पेशंट आले आणि दहा पेशंट पिंपल्ससाठी माझ्याकडे आले तर दहाही पेशंटला मी same cream, same external application, same medicine पोटातून नाही देऊ शकत, कारण प्रत्येक इंडिव्हिज्युअल हा वेगळा आहे, प्रत्येक इंडिव्हिज्युअलचे रिझन कारण हे वेगळे आहे, त्याच्यानुसार आपल्याला त्यांना ट्रीटमेंट द्यावं लागेल. म्हणून कोणी सांगितलं की मला या क्रीमने आराम झाला म्हणून तू पण ही क्रीम लाव, तर त्यात अशा क्रीम तुम्हाला काम करणार नाही. काही काही अनेक वेळा काही क्रीम्स येतात ज्या स्टिरॉइड बेस असतात, ज्याच्यामुळे तुमचे तुम्हाला काही दिवस एकदम pimples किंवा डागा गेल्यासारखं वाटतं, परंतु त्याच्यानंतर इतके साईड इफेक्ट होतात की खूप सारे pimples येतात, तुमची वरची जी लेअर आहे स्किनची ही पातळ पातळ होत जाते आणि तुम्हाला थोडं पण ऊन नाही सहन होत, त्वचेमध्ये जळजळ होणं, आग होणं, हे सगळे लक्षणं आपल्याला बघायला मिळू शकतात. तर अशा वेळेस तुम्ही नक्कीच होमिओपॅथीचं औषध घ्या ज्याचं कुठलंच काही साईड इफेक्ट नाही. मग ते बाहेरून लावायचं असो, तुमचं ऑइल आहे, शॅम्पू आहे, सोप आहे, क्रीम आहे, होमिओपॅथीमध्ये सगळं येतं. आता होमिओपॅथी खूप व्हास्ट झालेला आहे आणि हे मॉडर्न होमिओपॅथी आहे ज्याच्यामध्ये आपल्याला एक्सटर्नल ॲप्लिकेशन आणि पोटातून औषधी आपल्याला दोन्ही पण तिथे घ्यायचं आहे. म्हणजे आजार जो आहे तो लवकर आराम झाला पाहिजे आणि तो समूळही नष्ट झाला पाहिजे. तर असं कुठलंही तुम्हाला त्रास असेल तर नक्कीच आपण ही ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. मी doctor Vijaya Thakare Nandurkar, thank you, धन्यवाद.